भक्ता बहु तोषवी हे तुझामचा आदि नमो तुझ गजाननाथया मूषक वाहन गजाननाथया पार्वती तनया गजाननाथया आदि नमो तुझ गजाननाथया चिंतामणी तू गजाननाथया मोरेश्वर तू गजाननाथया हे तुझामचा थयता. देवा तुझ्या द्वारापुढे लोळतसे गडबडा संकट निवारी देवा धावतसे. देवा तुझ्या द्वारापुढे लोळतसे गडबडा संकट निवारी देवा धावतसे. संकट निवारी देवा धावतसे. हे तुझा थयता.
मोर्या मोर्या ओर्या ओर्या असं म्हणतो.
मोर्या मोर्या हे देवाचे नामस्मरण झालं. ओरिया ओरियाचा भावार्थ काय हो म्हणतो?
अहो हे सारं जग संसाररूपी भवसागरात बुडत चाललंय.
हा, त्याला तरण्याला उपाय काय हो?
त्याला एकच उपाय, हाताने टाळी वाजवून मुखाने महागणपती नामस्मरण करावं.
कोणता हो? विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.
अरे बाप्पा
आपण कोण हो?
नाही, मी एक तीर्थ ब्राह्मण आलोय.
विनाकारण फिरतात ते की काय?
काशीहून सेतुबंध रामेश्वरात चाललो होतो.
हा हा
मार्गात समजलं स्वामी खानोलकर दशावतार नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग या ठिकाणी आहे.
हा हा
त्यांचा आराध्य दैवत महागणपती घरात या ठिकाणी आलेला आहे.
हा
त्यांची पूजा करावी, उदयच्या दक्षिणा म्हणून मिळते.
हा.
म्हणून या ठिकाणी मला सांगाव, या ठिकाणी कुठे विहीर आहे का हो?
देवालयाची भली मोठी तळी आहे.
अहो ती आम्हाला चालणार नाही, याला कारण आहे.
तर काय?
अहो या ठिकाणी संत सज्जन मंडळी पुष्कळ जमा झाली आहे.
हा,
कुणी हातपाय धुतले असतील, कुणी मुखमंजन केलं असेल, त्याकरता विहीर झाली आहे मंगळ.
काय करणार तर? हा, काय करणार?
त्याकरता मी असं करणार, माझ्या मंत्राच्या सहाय्याने मी शुद्ध करतो तिला. चार आणि चार आठ.
हा कशाचा भेद हो?
हा भेद तळीचा होता, दऱ्याचा उगम.
तळी म्हणतात तरी पाणीच पाणी.
हो पुष्कळ पाणी आहे.
एका बडवीता हो परिटा घरी दिलं नाही.
हो वस्त्र पडतो पैशाकडे दिलं होतं, त्यानं चांगलंसं धुतलं नाही.
काय केलं? हा,
म्हटलं स्वतःचं वस्त्र स्वतः धुवून घ्यावं.
एका बडवीता
हो दानव पडतो दिलं होतं.
परिटा घरी दिलं नाही तर काय केलं?
काय केलं माहिती आहे का? त्यातले चांगले दोरे काढले, बायका मुलांच्या गोधडीला घातले आणि गाठी मारून दिल्या.
हा हा भटजी महाराज, अपूर्व असा चमत्कार.
हा, असा कोणता हो?
जानव काढते वेळी वरून काढिलात आणि परिधान करताना खालून केलात.
अहो, मार्गस्थ वेळी दोन ग्रस्त भेटले, त्यांनी उपदेश केला, भटजी महाराज जानवं काढते वेळी वरून काढावं आणि परिधान करते वेळी खालून परिधान करावं.
हा काय केला? हा हा हा
तोच किट्टा इथपर्यंत घेऊन आलो. पूजनाला सुरुवात करतो. बार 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 तू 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 बार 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 तू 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 तू.
बडबड चुळचुळ कोणाची हो?
हो नाईक, माझ्या झारीचा तोंड आहे ना, डेरा आहे मोठा, वरून होते वेळी भडभड असावा येतो आणि खालून धरते वेळी चुळचुळ असावा येतो.
हा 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 म्हणजे एकाच झारीमध्ये काम.
तुझ्या वेळेवर झाला नको, रात्रीची वेळ आहे, द्यायला श्रम नको.
हा होय तर
पूजेला सुरुवात. महागणपती चंदनान समर्पयामि, महागणपती पुष्पान समर्पयामि, महागणपती दुर्वान समर्पयामि, महागणपती वस्त्रान समर्पयामि, महागणपती धूपं दीपं अगरबत्तीं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नाही, घोटाळा झाला.
काय हो, कसा कोणता हो?
अहो, मार्गस्थ येते वेळी महानैवेद्य आणायला विसरलो.
बाजारपेठ पुष्कळ भरलेली आहे.
मग असं करतो, यावेळी बाजारपेठेला पाणी सोडतो.
हा बाजारपेठ वाहून जाईल, खाण्यापिण्याचे वांदे होतील.
तुमची घराकडच्यांची काळजी करता होय ना? मग असं करतो, एका एका पदार्थाच्या नावाने पाणी सोडतो.
हा असं करा.
उपनैवेद्यावर भागवून देतो.
हा
खा देवा खा लाडवान समर्पयामि, खा देवा खा भजान समर्पयामि, खा देवा खा काजान समर्पयामि, व्याजान समर्पयामि.
खायचं समजलं, पण वेचायचा अर्थ काय हो?
अहो, काज संपल्यानंतर उरतो तो काय?
पान.
त्याला आम्ही ब्राह्मण लोक वेदा असं म्हणतो.
हा
खा देवा खा वाळीच्या ढेपान समर्पयामि.
ढेपान नवीन कोणता हो पदार्थ?
ओ, मेवा मिठाईच्या दुकानात साखरेपासून आलेला चौकोनी आकाराचा तुकडा असतो, त्याला आम्ही वाई ढेप म्हणतो.
हा हा हा
खा देवा खा कोंबड्यान समर्पयामि.
पाट ओरडतो तो की काय?
ओ, पाट्यावर होतोय.
तर
मेवा मिठाईच्या दुकानात गुळाच्या आकारापासून कोंब्याचा पदार्थ बनविला असतो, त्याला आम्ही कोंबा असं म्हणतो.
हा हा
खा देवा खा देवळान समर्पयामि.
देवळां समर्पयामी.
हा, ओ देऊळ आवतो तर देऊळ नव्हे.
देवळाला कोण तर कोणतं?
ओ, मेटा मेवा मिठाच्या दुकानात साखरेच्या आकारापासून एक पदार्थ बनवलेला असतो, त्याला आम्ही देऊळ असं म्हणतो.
तर हा
खा देवा खा भांडारान समर्पयामि.
भांडाराचा अर्थ हो.
ओ, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला प्रत्येकाच्या घरी गणपती येतात.
हा हा
प्रत्येक सुवासिनी स्त्रिया पंचपक्वान्न बनवतात.
हा
त्यात एक असा पदार्थ खालून चपटा वरून वाटोळा उभ्या शेटीचा.
प्रचारात त्याला मोदक असे म्हणतात.
ओ, या देवाला त्याची मुखावर आहे, याला खास पासून तुमच्या हस्ते आरती करून घेऊया.
हा त्याची हौस केला रे का बापूस गटियाळो, बापूस गटियाळो, भैना रे का भैना, पाऊस सोंड्याळो, जय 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 करता पोरगो शिवल्याचो पोरगो शिवल्याचो प्रसादी का प्रसादी राजा उठतो. जय देवा जय देवा जय कांसू देवा जय कांसू देवा भक्ती भावे करीतो भक्ती भावे करीतो ही तुझी सेवा चार आले सोंड आठ तुझे बायलो आठ तुझे बायलो दिया दिसंबर दिया दिसंबर बायलो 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 मोर्या मोर्या मोर्या.
नाही, आरती का थांबली?
काय हो? शेवटी काय म्हणाला तो?
वाईट तुझं खायलो.
वाईट कोणाला म्हणाला?
हो, याचं वाहन कोणतं?
उंदीर मामा.
त्याला पाहताच मला राग आला.
हा.
अहो, खुंटीवर माझा नवीन सोवळं घातलं, खुंटीवर नवीन सोवळं घातलं होतं.
काय केलं त्याने? हा.
त्यानं काय केलं माहितीये का?
काय केलं?
कुठून तरी आला, ते कुरतडून कुरतडून झालं, म्हणून मला त्याचा राग आला.
हा. होय.
हो, आता काय करू म्हणजे गणपती गजाननाला राग येणार.
आता काय करणार? हा.
मग असं करा, तुमच्या हस्ते त्याची आरती करून घेऊया.
हा. जय देवा जय देवा जय उंदीर मामा जय उंदीर मामा तुमच्या शब्दाची तुमच्या नामाची अति गोडी आम्हा रात्रीच्या प्रहरी स्वारीचा घाट स्वारीचा घाट नाट्या मांड्यावरी नाट्या मांड्यावर करती खटपट भवती दपडता बोक्याची गाठ बोक्याची गाठ झाडे खाली झाडे खाली करती चटपट मोर्या मोर्या मोर्या.
नाही उठा, पोचून येऊया यांना.
काय हो? कोणाला? गणपती स्वयंभू आहेत ते, पोचवितात ते गणपती पंचायत नव्हे.
मग यांना पोचवायचं नाही, मग असं करतो, यांना इथं ठेवूया, हिला पोचून येऊया.
नाही. काय करता? होय, कुठे नेऊन सोडणार?
हिला नेऊन सोडूया ना. ही पाहिजे तुम्हाला.
होय.
मग नाही, एक विचार करतोय.
हा. कसा कोणता हो?
आरती झाली, नैवेद्य झाला, पण देव काय चांगल्या दृष्टीने माझ्याजवळ पाहत नाही.
हा. चूक काहीतरी झाली असेल तुमच्या हातून,
आम्ही ब्राह्मण लोक, आमच्या हातून काय चुकणार? तुमच्या हातून तुम्ही कुठेतरी फिरायला गेला असाल तर बघा.
काहीतरी नकळत झाली असेल तर. आम्ही कुठे नाही.
नाही ना, मी आठवून बघतो. आठवलं, माझ्या आईबापाने नवस केला होता, आपल्याला जर मुलगा झाला, त्याचं लग्न झालं, त्याला मुलाबाळ झाली तर त्याचा नवस मी फेडून घेईन.
काय हो? कसा कोणता हो? हा. हा. हा.
पण नवस राहिला.
असं हो.
काय झालं माहितीये?
काय झालं?
बायको गेली मावाडी,
माहेरी, तिच्या माहेरी.
तिच्या माहेरी माझ्या मावाडी.
हा.
मग नवस फेडणार कसा?
कसा?
या कोण, या कोण?
घेऊन या ना तर गणपतीच्या रिद्धी सिद्धी दासी.
मग यांच्याकडे माझा नवस फेडून घेतो.
वेतन द्यावं लागेल.
देऊया थोडंफार काय असं.
देवळा भवती फुलला चाफा, देवळा भवती देवळा भवती देवळा भवती फुलला चाफा फुलला चाफा फुगडी असे फुगडी फुगडी असे फुगडी ते दितांका दयाचा.
नाही, ही फुगडी का उघडी?
बायकांची फुगडी अशी असते, लाजत टिपत नसत.
हो, अशानं माझा नवस फेडायचा नाही.
तर काय करणार?
मी बाणकोनला गेलो होतो.
घर फिरायला की काय?
घर फिरायला नाही, एका पायावर आणि एका तांब्यावर फुगडी शिकण्यासाठी.
काय सांगता?
ती फुगडी तो घालणार, माझा नवस मी फेडून घेणार.
हा, मागल्याच्या पिंपळा सुपा एवढी पाने, मागल्याच्या पिंपळा, मागल्याच्या पिंपळा सुपा एवढी पाने, सुपा एवढी पाने, फुगडी ऐसे फुगडी, फुगडी ऐसे फुगडी गे हे दिता पात येता.
स्वीट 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 स्वीट. देवाचा भारी इलेलो असा.
हा, देव काय सांगतो?
देवाचे अद्भुत आणि चमत्कार असं.
कसा कोण देव?
सुक्या पत्राला घागला असं करून देव देव.
होय,
हो, पर्जन्य पडल्यास पर्जन्य पडल्यास वाळट टाका, धुमान धुमान पेटा.
निसर्गाचा नियम नियम झाला तो. हा, धुमून धुमून पेटत.
हो, काही कोंबडी सफेद अंडा खाली असावी हो देव.
हा हा
देवाचा मोठ्या मोठे चमत्कार.
हा
पावळ्याचा पाणी पाचटा आणि पाचट्याचा पाणी पावळे करीत असावी हो देव.
हा,
काय करा माहिती हा, घराच्या मध्यभागी काय सबसेल कुडाने तोडा.
काय करा? मोरावे घराचं वाटोळ होई.
अहो, तुमच्या आणखी मिस्त्री रिकामीच असो, त्यांका तरी काम गावतालाच ना.
होय. हम्म,
देवाचं मोठ्या मोठं चमत्कार.
कसा कोणता?
नऊ महिने नऊ दिवस नऊ इंगटा नऊ किसपटा अशी गर्भवती स्त्री सुईणीच्या असते न झाल्यास त्या दाम्पत्याचा दोष.
हा, कोणाच्या असते? हा हा, होय, देतो, पाठवून देतो.
देवाचा भाग कुठला कुठे गेलेला आहे. माझी दक्षिणा यांच्या जवळ पाठवून घ्यायची आहे.
पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे स्मरणे हो गण, पतिया. ऐसी गजवदनाची झाली भक्ती केली साधी मुनी, सी गजवदनाची झाली भक्ती केली साधी मुनी, रामदास लागो तुझ्या चरणी हो गणपतिया तुझे स्मरणे हो गणपतिया तुझे, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गणपतिया तुझे स्मरणे. भावे वाळिया मोदक भावे.